प्रकाश आंबेडकर बोलतात आपण पाहूया ते नेमकं काय बोलतात जाहीर झालं तिथपासून लोकांनी विरोध करायला सुरुवात केली लोकांचा विरोध लक्षात घेता ट्रस्टीनी हे कामकाज केलं नको पाहिजे होत पण विरोध करूनही त्यांनी बांधकाम सुरुवात केलंय आज आपल्याला असं दिसते की नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमीवरती आंदोलन चाललेलं आहे आणि ते कामकाज थांबवण्याचा भाग चाललेला आहे ट्रस्टीजना विचारलं पाहिजे की तुम्ही लोकांच्या भावनेत का खेळताय दीक्षाभूमी ही शासनाने दीक्षा घेतली म्हणून तिथे एक स्मारक उभं राहावं असं त्या ठिकाणचं आहे विजयादशमीला लाखो लोक येतात याच्याबद्दल दुमत नाही पण त्यांनी कधीही आम्हाला पार्किंगला जागा मिळत नाही अशी तक्रार केलेली नाही त्याच्यामुळे हे कमर्शलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते ट्रस्टीजना आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही हे थांबवा पार्किंगची काहीही गरज नाही आपण थांबवलं नाही तर लोक आपल्या विरोधात जातील एवढी फक्त एवढं फक्त त्यांनी लक्षात घ्यावं वंचित बहुजन आघाडी या आंदोलन करण्याचा पाठिंबा आहे तर वंचित बहुजन आघाडी देखील या आंदोलनाला पाठिंबा देत असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय ट्रस्टींना आवाहन करतोय की हे बांधकाम थांबवावं असं देखील यावेळेस प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे